दिग्रस पोलीस स्टेशन येथे वैजनाथ मुंडे रुजू. सुव्यवस्था व शांतता अबाधित राहण्याचे मोठे आव्हान. दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांची दिग्रस येथून 14 जून 2025 रोजी पुसद येथे बदली झाली, तर त्यांच्या जागी यवतमाळ नियंत्रण कक्षातून वैजनाथ मुंडे यांनी पदभार स्वीकारला आहे. दिग्रस शहरात ठाणेदार सेवानंद वानखडे रुजू होताच त्यांनी शहराला चांगले वळण आणले होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी त्यांचे प्रयत्न यशस्वी राहिले. त्यांच्या 1.5 वर्षाच्या कालावधीत त्यांनी कायद्याच्या चौकटीत राहून कार्य केले. त्यांची दिग्रस शहरात एक चांगली छाप निर्माण झाली होती. अभ्यासू व कायद्याचे त्यांना ज्ञान होते. त्यांनी दिग्रस येथील विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका उभारली. त्यामधून अनेक विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याचे एक व्यासपीठ तयार केले. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. त्यांची अचानक बदली झाल्याने नागरिक अचंबित झाले आहे. दिग्रस शहरात नव्याने रुजू झालेले ठाणेदार वैजनाथ मुंडे हे आपल्या कर्तव्यात किती खरे उतरतील, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी काय प्रयत्न करतील याकडे लक्ष लागले आहे. ठाणेदार वैजनाथ मुंडे यांच्यापुढे दिग्रस शहरासह ग्रामीण भागातील धुरा असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी मोठे आव्हान उभे आहे. कायदा व सुव्यवस्थेचे भान राखा ठाणेदार मुंडे. शहरात काही मोजक्याच लोकांचा उद्देश वाईट असतो, त्यामुळे अशांची गय केली जाणार नाही. कायदा व सुव्यवस्थेचे भान राखून कामे व्हावी इतकीच अपेक्षा पोलिसांची असते. कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक, अवैध धंदे व गुन्हेगारीला माफ करणार नाही. त्यामुळे येथील नागरिकांनी शांतता व सुव्यवस्था कशी अबाधित राहील याकडे लक्ष द्यावे, असे आवाहन वैजनाथ मुंडे यांनी केले आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.